नमस्कार मित्रांनो, दरवेळी गुढीपाडवा आला की वेगवेगळ्या स्वरूपामध्ये म्हणजेच व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा यूट्यूब अशा सोशल मीडियावर पोस्ट केले जातात आणि त्या पोस्टवर असं लिहिलेलं असतं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं शिर कापून बांबूला लटकवून महाराष्ट्रभर मिरवलं होतं, त्यामुळे हा गुढीपाडवा सण साजरा केला जातो. तर हा कितपत खरा आणि कितपत खोटा आहे आणि हा गुढीपाडव्याला प्राचीन इतिहास आहे का नाही हे आपण जाणून घेऊया.
ही गोष्ट आहे इसवी सन अठ्ठ्याहत्तरव्या शतकातील. अठ्ठ्याहत्तरवं शतक म्हणजे जसं की आता दोन हजार पंचवीस, पहिले दोन हजार चोवीस, दोन हजार, तसंच हे अठ्ठ्याहत्तरवं शतक होतं. तर त्या शतकामध्ये महाराष्ट्रावर राज्य करणारे एक घराणं होतं. ते घराणं म्हणजे सातवाहन साम्राज्य. सातवाहन साम्राज्याने महाराष्ट्रावर दीर्घकाळ राज्य केलं. त्याच काळामध्ये गौतमीपुत्र सातकर्णी नावाचा राजा होऊन गेला. तो राजा गादीवर असताना इतरव्या शतकात शालिवाहन शक सुरू झालं. तर त्या काळामध्ये उत्तरेकडून नहपान नावाचा राजाने यांवर आक्रमण केलं होतं आणि शालिवाहन राजाने या परकीय आक्रमकांवर विजय मिळवला होता आणि त्याच विजयोत्सवाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली आणि तेव्हापासून हा सण साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. आता या गुढीपाडव्यावर वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळं मत असते. मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसत नसेल तर ठोस आणि भरभक्कम पुरावा हा पहा. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असे खूप सारे संत मंडळी होऊन गेले आणि त्यामध्ये संत महाराज नामदेव महाराजांनी सांगितलेले आहे की फोडा फोडा रे भंडारे अनवा गायीची किल्लारे, उभवा उभवा रे गुढी सोडा वस्त्रांची गाठोडी, झाडून या टाकाकडे घाला केसरांचे सडे, नामा म्हणे भूमंडळा स्वामी माझा पहारे सोहळा. तर मित्रांनो, हे आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होऊन गेलेल्या संत मंडळांनी आणि त्यांच्या काव्यामध्ये आणि त्यांच्या अभंगामध्येही या गुढीचा उल्लेख आहे. म्हणजेच हा गुढीपाडवा हा सण छत्रपती संभाजी महाराजांच्या अगोदरच्या काळापासून सुरू आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना दाखवण्यासाठी शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.